सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार मंडळी, सध्या नवरात्र सुरू होण्यास मोजकेच दिवस बाकी आहेत. नवरात्रीची तयारी सगळीकडे मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. भारतात शारदीय नवरात्रीला खूप महत्त्वाचे स्थान आहे. अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदेपासून ते नवमीपर्यंत शारदीय नवरात्र साजरी केली जाते. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घट बसवले जातात. यासोबत काही जण अखंड दिवा देखील तेवत ठेवतात. या दिव्यामध्ये नवरात्रीचे नऊ दिवस अखंड ज्योत लावली जाते. म्हणजेच बावीस सप्टेंबरपासून प्रत्येकाच्या घरामध्ये सूक्ष्म रूपात आई विराजमान होणार आहे. या नवरात्रीच्या कालामध्ये कुळाचार अतिशय महत्त्वाचा आहे. आता भले तुम्ही जर घटस्थापना करत असाल किंवा नसेल करत तरीही तुम्हाला घरामध्ये अखंड दिवा हा लावायचा आहे. पहा, आपण जेव्हा घटस्थापना करतो त्याच्यासोबत देवीची ओटी देखील भरतो. नवरात्रीमध्ये कन्यापूजन करणे, होम हवन करणे, दुर्गा सप्तशती पाठ करणे किंवा अखंड दिवा लावणे हे सगळ्यात महत्त्वाचं मानलं जातं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अखंड दिवा कसा लावावा, कुठल्या दिशेला लावावा, अगदी दिवा शांत झाला तर काय करावं आणि शांत होऊ नये म्हणून काय करावं, या तीनपैकी कोणती वस्तू टाकावी ज्यामुळे दिवा अजिबात शांत होणार नाही, अशी माहिती आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. पण त्याआधी तुम्हा सगळ्यांना माझी एक छोटीशी विनंती आहे, कृपया चॅनेलवर नवीन असाल किंवा माझा आवाज सर्वप्रथमच ऐकत असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये कुलदेवीचे नाव नक्की लिहा. प्रथम उत्तम जाणून घेऊया अखंड दिवा हा कोणी लावावा. तर अखंड दिवा हा कोणीही लावू शकतो, कोणतीही स्त्री लावू शकते, विधवा स्त्री लावू शकते, गरोदर स्त्री लावू शकते. अगदी तुम्हाला जर मासिक धर्माचा तिसरा आणि चौथा दिवस असेल तर तुम्ही तुमच्या घरातील इतर व्यक्तीकडूनही अखंड दिवा लावून घेऊ शकता. जेव्हा तुमचा मासिक धर्म संपेल त्याच्यानंतर तुम्ही तो दिवा किंवा ती सेवा करू शकता. अखंड दिवा का लावायचा असतो तर या नऊ दिवसाच्या कालावधीमध्ये आई भगवती राक्षसांचा वध करते आणि तिच्या स्मरणार्थ आपल्याला तो दिवा लावायचा असतो. अखंड दिवा सगळ्यात महत्त्वाचं. या नवरात्रीच्या कालावधीमध्ये देवी तत्व खूप जास्त प्रमाणात जागृत असतं आणि ज्या काही सकारात्मक लहरी आहेत त्या वायुमंडळाद्वारे आपल्याकडे आणण्याचं काम हे अखंड दिवा करत असतं. म्हणून बऱ्याच घरामध्ये अखंड दिवा नेहमी लावलेला असतो. जर तो तुमच्याकडे लावलेला असेल आणि नसेल तर हरकत नाही, पण जर तुम्ही घटस्थापना करणार असाल तर घटस्थापनेच्या समोर देखील अखंड दिवा लावायचा आहे. पण जर तुम्ही घटस्थापना करत नसाल तर घरामध्ये एखादा देवीचा फोटो ठेवू शकता आणि त्याच्यासमोर तुम्ही अखंड दिवा लावू शकता. आता अखंड दिवा लावत असताना काही नियम आहेत, तर त्याचं देखील पालन करायचं आहे.
अखंड दिवा विझला तर मग काहीतरी वाईट होणार असं अजिबात मनात आणायचं नाही. परमेश्वर कधीच कोणाचं वाईट करत नाही. आता अखंड दिवा विझू नये यासाठी काय करायचं ते सुद्धा आपण पाहणार आहोत. पण त्याआधी आपण बघूया की आपल्या घरात आपण अखंड दिवा ज्या ठिकाणी तुम्ही अखंड दीप प्रज्वलित करणार आहात ती जागा तुम्ही आधी स्वच्छ करून घ्या. त्याच्यावर एखादा चौरंग ठेवावा आणि लाल वस्त्र अंथरू शकता किंवा डायरेक्ट एखादी प्लेट ठेवली तरीही चालेल. पहा, अखंड दिवा प्रज्वलित करण्यासाठी आधी संकल्प करावा. संकल्प कसा करावा ते देखील पाहूया. तुमच्या घरात जर घटस्थापना करणार असाल तर तुम्ही घटस्थापनेच्या वेळेस संकल्प करावा आणि प्रत्येक घरात घटस्थापना केली जात नाही, मग अशा वेळेस तुम्ही संकल्प करावा तर कसा करावा? तर डाव्या हाताने उजव्या हातावर पाणी घ्यावं, त्या पाण्यामध्ये हळद, कुंकू, अक्षदा, फूल ठेवावं आणि तुम्हाला संकल्प करायचा आहे. त्यामध्ये तुम्ही तुमचं नाव, तुमचं गोत्र बोला. आई भगवतीला प्रार्थना करा की माझ्या घरात नऊ दिवस मी तुझ्या स्मरणार्थ अखंड दिवा प्रज्वलित करत आहे, माझ्याकडून ही सेवा करून घे, असा संकल्प करून पाणी सोडून द्या. परत उजव्या हातावर पळीने पाणी घाला आणि संकल्पाचे पाणी हे तुम्ही तुळशीला सोडून कोणत्याही इतर झाडाला अर्पण करू शकता. आता त्याच्यानंतर एक ताट घ्या. आता ताट किंवा प्लेट घ्यावी. अखंड दिवा जेव्हा तुम्ही प्रज्वलित करत असताना त्याच्यामध्ये आपण तेल वगैरे टाकतो आणि कधी कधी काजळी वगैरे येते ना, मग त्याच्यासाठी मोठे ताट वगैरे असणे गरजेचे आहे, कारण थोडंफार तेल देखील सांडतं. प्रथम काय करायचं आहे, लाल वस्त्र अंथरायचं, त्यावरती तांदळाने अष्टदल कमळ काढायचे, त्यावर हळदी कुंकू वाहून अष्टदल कमळ काढून घ्यावे आणि त्यानंतर त्यावर हळदी कुंकू व्हावे. किंवा काही जणी काय करतात, हळदी कुंकवाने फक्त कुंकवाने देखील एखाद्या प्लेटमध्ये अष्टदल कमळ काढतात आणि त्या प्लेटमध्ये डायरेक्ट दिवा ठेवतात. तुम्हाला जसं योग्य वाटेल तसं तुम्ही करा आणि नंतर त्यावरती एखादी प्लेट किंवा ताट ठेवावे, त्यामध्ये तुम्ही दिवा ठेवावा. म्हणजेच तुम्ही कुंकवाने आणि तांदळाने पण काढू शकता. आता तुम्हाला जर अष्टदल कमळ काढणे शक्य नाही होत तर तुम्ही काय करायचे, तांदळाची रास अंथरावी, म्हणजे गोल तांदळाचे मंडल करा आणि त्यावरती हळदी कुंकू अर्पण करा तांदळाच्या राशीला आणि त्यावरती प्लेट नंतर दिवा ठेवावा. प्लेट ठेवायला विसरू नका, कारण दिव्याने तेल डायरेक्ट तांदळावरती पाझरतं. ही सगळी कृती करत असताना अर्थात तुमची कुठलीही कुलदेवी असेल त्यांचे नामस्मरण करावे, कारण तुम्ही जी काही सेवा करत आहात ना ती आई भगवतीपर्यंत जातेच. आणि या नवरात्रीच्या कालावधीमध्ये देवीतत्व खूप जास्त प्रमाणात जागृत असतं. आता सगळ्यांना पडणारा प्रश्न म्हणजे दिवा कोणता घ्यावा. सुरुवातीच्या काळी प्रत्येकजण कुठलाही धातूचा दिवा घेऊ शकत नव्हते. दिवा घेताना तुम्ही कुठलाही दिवा घ्या, अगदी तुम्ही पंती लावली तरी चालेल, फक्त एवढंच आहे की दिवा खोलगट असावा, कारण आपण अखंड दिवा लावणार आहोत. नऊ दिवस तो दिवा पेटलेला गेला पाहिजे. व्यवस्थित तेल त्याच्यामध्ये भरपूर बसले पाहिजे. आता काही लोक आधीच्या काळी दगडी दिवा वापर करायचे, आजही ती परंपरा चालू आहे. दगडी दिवा असो किंवा मातीचा असो किंवा चांदीचा असो, तांब्याचा असो किंवा ब्रासचा असो, तुमच्याकडे जो दिवा आहे तो तुम्ही घ्या. फक्त देवीसमोर दिवा लावायचा आहे व्यवस्थित, यथाशक्ती यथाभक्ती. तुमच्याकडे जो दिवा असेल तो तुम्ही घेऊ शकता. आता दिव्याची वात कोठे असावी? आता दिव्याची वात तुमची ही देवाकडे असली पाहिजे. आता वात कुठल्या दिशेला यावी या संदर्भात आपण माहिती पाहणार आहोत. वात घेताना सव्वा हात कापसाची वात घ्यावी. आता बऱ्याच ठिकाणी असं होतं आधीच्या काळी की आपण घरात वात बनवायचो, पण आता इतका वेळ कोणाकडे नाही आहे. विकत तुम्हाला सव्वा हात वात मिळून जाईल. वात घेताना दोन वाती मिळून एक वात बनवायची असते. आता सव्वा हात म्हणजे किती बघा, तर आपला जो हात आहे तो बोटापासून कोपऱ्यापर्यंत एक हात झाला आणि अजून थोडंसं वरती बोटभर घ्यायचं, असं मिळून सव्वा हात वात होईल. या वातीने या पद्धतीने आपण वात करायची आहे आणि दिवा प्रज्वलित करायचा आहे. सव्वा हाताची वात, कारण आधीच बरीच वात आपल्याला शिल्लक राहते, पण तरीसुद्धा कमी पडायला नको म्हणून आपल्याला सव्वा हात अशी कापसाची वात घ्यायची आहे. आता वात घेताना दोन वात मिळून तुम्हाला एक वात बनवायची आहे. बऱ्याच ठिकाणी काल कलावा वापरला जातो, काही ठिकाणी कलावा वापरण्याची पद्धत आहे. आता कलावा तुम्हाला सुतीच मिळेल असं काही नाही, कारण त्यामध्ये थोडं तरी दुसरं कापड मिक्स असेल तर कलाव्याला काहीही अर्थ राहणार नाही. तुमच्या कुळाचाराप्रमाणे तुमच्याकडे जी पद्धत असेल त्या पद्धतीने त्या पद्धतीनुसार तुम्ही कापसाची किंवा कलाव्याची वात वापरू शकता. पण बऱ्याच ठिकाणी कापसाचीच वात वापरली जाते आणि तेच योग्य आहे. आता बघू दिव्याची दिशा कोणती असावी. तर बघा, गोल दिवा असतो किंवा ज्याची वात डायरेक्ट वरती जाते म्हणजे वरच्या दिशेने जाते, तर असे म्हटले जाते की दिशेची वात म्हणजे गोल दिवा घेतला आणि वात वरती असली तर वरच्या दिशेने असली तर तो डायरेक्ट भगवंताकडे जाते. समजा जर दिव्याची वात तुम्ही उत्तर दिशेला केली तर लक्ष्मी प्राप्ती होते. अर्थात दक्षिण दिशेला आपण वात करत नाही, कारण ती यमाची दिशा मानली जाते. पश्चिमेकडे केली तर समाधान प्राप्ती होते, जी लाख मोलाची आहे. आणि पूर्वेकडे केली तर तुम्हाला सुख प्राप्त होते. म्हणजे काय, थोडक्यात दक्षिण दिशेला वात न करता तुम्ही कुठल्याही दिशेला वात करू शकता. आणि घटाच्या समोर तुम्हाला दिवा ठेवायचा आहे. आता अखंड दिवा लावण्याचं महत्त्व काय आहे? खरं तर अखंड दिवा भलेही तुम्ही घटस्थापना करत असाल किंवा नसाल, पण आपण दुर्गा सप्तशती, श्रीसुक्तम बऱ्याच काही सेवा करणार आहोत आणि याच्यासाठी अखंड दिवा लावणे महत्त्वाचं आहे. आता तुम्ही म्हणाल आमच्या देवासमोर ऑलरेडी दिवा लावलेला असतो, मग तरी पण अखंड दिवा लावायचा का? तर हो, तरीसुद्धा आपल्याला देवीच्या स्मरणार्थ हा अखंड दिवा लावायचा असतो. दीप हे तेजाचे प्रतीक मानलं जातं व नवरात्रीत वायुमंडल शक्ती तत्वाने तेजाने भरीत असलेल्या, सतत देव तेवत असलेल्या दीपाकडे, ज्योतीकडे तेजात्मक लहरी उत्कृष्ट करत असते आणि अखंड दीप प्रज्वलनाने त्या लहरी वास्तूत सातत्याने संक्रमण होत असते आणि म्हणून आपल्याला अखंड दिव्याला खूप महत्त्व आहे. कुठलीही सेवा करताना आधी दिव्याच्या साक्षीनेच आपल्याला ती करायची असते. दीप प्रज्वलन करून अग्निदेवतेच्या साक्षीनेच आपल्याला ती सेवा करायची असते. देवासाठी तिळाचे तेल वापरणं, तिळाचं तेल तुम्हाला कुठल्याही दुकानात मिळून जाईल. एरवी पण देवासमोर दिवा लावताना ते तेलाचा दिवा लावावा. भले तुम्ही तुपाची, आपण जेव्हा देवाची आरती करतो ना तेव्हा तुपाची वात लावत असतो. तूप हे शुद्ध गाईचंच असावं, पण अखंड दिवा आपण जेव्हा लावत असतो तेव्हा तेलाचाच वापर करावा. अगदी तुमच्याकडे तिळाचं तेल नाहीच मिळालं तर शक्य झा नाहीच झालं तर घरात जे साधं तेल वापरलं जातं ते वापरलं तरीही हरकत नाही. आणि तिळाचा तेलाचा दिवा लावायचा एक देखील फायदा आहे. असं म्हटलं जातं की तुमच्यावर शनी महाराजांची विकट दृष्टी जर असेल तर तुम्ही नवरात्रीत अखंड दिवा लावताना जर तुम्ही तिळाच्या तेलाचा वापर केला तर अर्थात जी काही तुमच्यावर शनी महाराजांची विकट दृष्टी आहे त्याचं रूपांतर चांगल्या दृष्टीत होतं आणि नक्कीच शनी महाराज तुमच्यावर कृपासुद्धा राहते. तसेच देवासमोर तुम्हाला दिव्याची वात करायची आहे. दिवा पेटवल्यावर दिव्याची वात ही नेहमी शांत असावी, छोटी असावी, जास्त मोठ्या दिव्याची वात ही नसावी. आता दिवा प्रज्वलित केल्यानंतर दिव्याला पण हळदी कुंकू अक्षदा लावून त्याची पूजा करायची आहे. आपण नवरात्रीमध्ये जी काही सेवा करत असतो त्याचं पुण्यफळ आपल्याला अक्षय मिळावं म्हणून नवरात्रीमध्ये अखंड दिवा लावण्याची पद्धत आहे. आता घटस्थापना करा किंवा करू नका, अखंड दिवा हा लावायचाच आहे. अखंड दिवा लावल्यामुळे एक मंत्र देखील म्हणायचा असतो आणि तो म्हणजे ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवधात्री स्वाहा स्वदा नमस्तुते. हा मंत्र म्हणायचा, म्हणजे दीप प्रज्वलित करायचा, नंतर मंत्र म्हणायचा. आता हा मंत्र म्हटल्यावर आपल्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या, दिव्याला फूलसुद्धा अर्पण करायचं. फूल अर्पण करताना तुमचे जे फूल असेल ते तुम्ही अर्पण करू शकता. अजून एक गोष्ट महत्त्वाची, तुम्ही जेव्हा अखंड दिवा लावता तेव्हा खाली जर मोठं ताट घेतलं तर काजळी काढायची असेल तर आपल्याला त्याची अडचण येणार नाही. आता शेवटी जाणून घेऊ दिवा विझू नये म्हणून कोणत्या तीन वस्तू दिव्यामध्ये टाकायचा जेणेकरून दिवा हा शांत होणार नाही. तर पहा, अखंड दिवा लावताना बऱ्याच जणांना हा प्रश्न असतो की आमच्याकडे जाऊबाईकडे घट आहे, आम्हाला अखंड दिवा लावण्याची इच्छा आहे, तर तुम्ही अखंड दिवा लावू शकता का? तर बघा, तुम्ही फक्त पुरुष मंडळी घरात राहता, तुमचं लग्न वगैरे झालेलं नाही आहे, महिला कोणी नाही आहे, घरात अखंड दिवा लावण्यासाठी तर आम्ही अखंड दिवा लावू शकतो का? तर हो, तुम्ही लावू शकता. ज्यांचे मिस्टर या जगामध्ये नाही आहेत त्यांनीसुद्धा आपल्या कुलस्वामिनीसाठी अखंड दिवा लावला तरी देखील चालतो का? तर हो, चालतो. कारण यासाठी कोणताही भेदभाव नाही. प्रत्येकजण नवरात्रीच्या काळामध्ये, नवरात्रीच्या दिवसामध्ये घटस्थापनेच्या पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसापर्यंत अखंड दिवा लावू शकता. तुमच्याकडे ज्या माळेला घट हलवले जातात, घट उठतात, त्या दिवशी तुमचा कुलाचार कुलधर्म असतो, त्या दिवशीप्रमाणे तुम्ही अखंड दिवा तेवत ठेवायचा असतो. अखंड दिवा लावताना दिवा लावण्यापूर्वी त्या दिव्यामध्ये तेल टाकण्यापूर्वी एक वस्तू आपल्याला त्यामध्ये टाकायची आहे. यामुळे दिव्यामध्ये ऑक्सिजन हा खेळत राहतो आणि तुमचा दिवा सारखा सारखा शांत होणार नाही. आता दुसऱ्या अजून दोन गोष्टी आहेत, त्या एकत्रित दिवा लावल्यानंतर दिव्यामध्ये तेल टाकलं, दीप प्रज्वलन केलं आणि त्यानंतर आपल्याला या दोन वस्तू एकत्रित टाकायच्या. त्यामुळे सुद्धा दिव्यामध्ये ऑक्सिजन हा खेळता राहतो, तुमचा दिवा हा सारखा सारखा शांत होणार नाही. आणि तिसरी गोष्ट आहे ती सेपरेट एकच आपल्याला या दिव्यामध्ये प्रज्वलित झाल्यानंतर टाकायची आहे आणि यामुळे सुद्धा या दिव्यामध्ये ऑक्सिजन खेळत राहतं आणि आपला जो दिवा आहे तो सारखा सारखा शांत होणार नाही. आपण काही जरी आपण दिव्यात टाकलं तर दिव्याला थोडीशी का होईना काजळी येतेच. बऱ्याच जणांना असा प्रश्न असतो की ताई, दिव्याला काजळी येते आणि ती काजळी काढताना आमचा दिवा हा शांत होतो किंवा तो दिवा विझतो, तर याला कारण काय असतं की दिव्याला काजळी येऊ नये म्हणून काय करायचं? बघा, दिवा कोणताही असू द्या, दिव्यामध्ये तुम्ही काहीही टाका, त्या दिव्याला काजळी येतच असते. पण काजळी काढताना आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की दिवा तुमचा बारीक आहे आणि त्यामध्ये जर तुम्ही काजळी काढायचा प्रयत्न केला तर तो दिवा लगेच शांत होऊ शकतो. म्हणून काजळी काढताना काय करायचं, एखादा चिमटा वगैरे घ्यायचा आणि तो ती ज्योत अगोदर वरती करायची, वात अगोदर वरती करायची आणि तो दिवा खूप मोठा त्याची ज्योत होऊन द्यायची आणि मग त्यावरची काजळी आहे ना तर ती चिमट्याने काढून घ्यायची आणि परत ती वात खाली ओढायची. तुम्हाला जेवढं त्यात ज्योत हवी तेवढा प्रकाश परत तुम्ही हवा तसा आहे तेवढीशी तुम्ही ज्योत ठेवायची आहे. काजळी काढताना दिवा अगोदर भरपूर वरती करून घ्यायचा आहे, म्हणजे वरती जरी आपण काजळी काढली आणि खालच्या कापसाला दिवा प्रज्वलित झालेला असेल, ही एक ट्रिक लक्षात ठेवायची आहे. आता काजळी काढताना दुसरे एक महत्त्वाचे आहे की तुम्ही दिव्याची काजळी काढताना दुसरा एक दिवा लावून घ्या. तुम्ही तेलाचा दिवा लावला असेल तर दुसरा तेलाचाच दिवा लावून घ्यायचा, तुम्ही तुपाचा लावला असेल तर तुपाचा लावून घ्यायचा आणि या दिव्यानेच तो दिवा प्रज्वलित करायचा.
आणि एक वेळी आपण दिव्याने दिवा प्रज्वलित करत नाही, पण हा आपला अखंड दिवा आहे आणि तो आपल्याला अखंड ठेवायचा आहे, म्हणून आपण दिव्याने दिवा या नवरात्रीमध्ये प्रज्वलित करू शकतो. आणि तो लावून घेतला, दिवा बाजूला ठेवायचा तेथेच घटासमोर किंवा देवासमोर, आणि दिव्याची काजळी काढून घ्यायची आहे. आता या दिव्याची काजळी काढताना जर तुम्हाला दिवा शांत झाला नाही तर खूप छान सोन्याहून पिवळं, पण तुमचा अखंड दिवा जर शांत झाला तर दुसरा दिवा आपला ऑलरेडी लावून घेतलेला आहे. अखंड ज्योतीने आपण तो प्रज्वलित करून घेतलेला आहे, म्हणून त्या ज्योत दुसऱ्या दि लावलेल्या दिव्याने परत ही अखंड ज्योत आपल्याला लावून घ्यायची आहे. आणि दुसऱ्या आपण निरंजनामध्ये जो दिवा घेतलेला होता तो आपल्याला फुंकर मारून किंवा हाताने शांत करायचा नाही. त्यात तेल असेल किंवा तूप असेल, ते जेव्हा आपोआप संपेल तेव्हा तो शांत होऊन द्यायचा. खूप सविस्तर आणि व्यवस्थित सांगितलेलं आहे, कारण अखंड दिवेबाबत बऱ्याच जणांच्या मनात खूप खूप प्रश्न असतात आणि भीतीसुद्धा. आता अखंड दिवा प्रज्वलित करताना सर्वप्रथम त्या दिव्यामध्ये तेल टाकण्यापूर्वी वात अगोदर दिव्यामध्ये लावून घ्यायची आणि त्या दिव्यामध्ये बुडाला कोणत्याही धातूचा दिवा असू द्या, त्या दिव्यामध्ये बुडाला थोड्याशा आपल्याला अक्षदा टाकायच्या आहेत. आता बघा अक्षदा किती टाकायच्या आहेत, तर बघा एक चिमूट ते दोन चिमूट टाकायच्या आहेत, एक ते दोन चिमूट टाकायच्या आहेत. खूप काही अशा टाकायच्या नाहीत किंवा जास्त टाकल्या म्हणजे आपला दिवा शांत होणार नाही, त्या दिव्याला जास्त ऑक्सिजन मिळेल असं काही नाही. एक ते दोन चिमूटच बुडाला अक्षदा टाकायच्या. त्याच्यानंतर त्या दिव्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. आता अखंड दिव्यासाठी तुम्ही जर तिळाचे तेल वापरलं तर अतिशय उत्तम असं म्हटलं जातं की तिळाचे तेल वापरल्याने दिव्याला काजळी कमी प्रमाणात येते, तर तुम्ही तिळाचे तेल वापरू शकता. किंवा बरेच जण असेही म्हणतात की मोहरीचं तेल वापरल्याने सुद्धा दिव्याला काजळी कमी येते आणि तो अखंड तेवत राहतो. तर या दोन्हीपैकी तुमच्याकडे जे तेल टाकण्याची पद्धत असेल, प्रथा असेल, त्यानुसार तुम्ही तेल वापरू शकता. आणि जर तुमच्याकडे तुपाचा दिवा लावण्याची पद्धत असेल किंवा तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे तर तुम्ही शुद्ध गाईच्या तुपाचा वापर करू शकता, पण त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि दिवा प्रज्वलित करायचा. मी तुम्हाला सुरुवातीलाच म्हटलं होतं की दोन वस्तू आपल्याला एकत्रितपणे टाकायच्या आहेत, तर त्या अशा वस्तू आहेत, चिमूटभर हळद टाकायची आहे आणि एक लवंग घ्यायची आहे. या दोन एकत्रित वस्तू त्या प्रज्वलित झालेल्या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. यामुळे सुद्धा दिवा दिव्यामध्ये ऑक्सिजन खेळत राहतं आणि आपला दिवा सारखा सारखा शांत होत नाही. एक लवंग आणि चिमूटभर हळद टाकायची आहे. आणि हेही जर तुम्ही टाकायचं नसेल तर तुम्ही फक्त भीमसेनी कापराचा एक तुकडा तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायचा. तुम्हाला जेव्हा वाटेल की हा कापूर पूर्णपणे तेलामध्ये विरघळला आहे, त्याच्यानंतर परत तुम्ही अजून एक भीमसेनी कापराचा तुकडा त्यामध्ये टाकू शकता. यामुळे सुद्धा दिव्यामध्ये ऑक्सिजन हा खेळत राहतो आणि आपला दिवा हा सारखा सारखा शांत होत नाही.
ह्या सगळ्या वस्तू एकत्रितपणे टाकायच्या नाही आहेत. यापैकी कोणतीही एक वस्तू तुम्ही टाकली तरीसुद्धा चालू शकतं. जसं की तांदूळ जर तुम्ही अखंड दिवा प्रज्वलित करण्याच्या अगोदर दिव्यात टाकायचे आहेत, पण त्यानंतर हळद किंवा दोन लवंगा एकत्रित वस्तू तुम्ही टाका किंवा तुम्ही भीम फक्त भीमसेन कापराचा तुकडा टाका. म्हणजे काय तर या तिन्हीपैकी एक वस्तू तुम्ही टाकू शकता. आणि या व्यतिरिक्त दिवा आपला सारखाच शांत होऊ नये म्हणून दिव्याजवळून तुम्ही जाताना येताना किंवा मुलं तिथून जाता येता त्यावेळेला तिथून हळूच चालण्याचा प्रयत्न करा. बऱ्याच वेळेला आपण तिथून फास्ट चालतो किंवा मुलं पळतात आणि त्या हवेने सुद्धा अखंड दिवा हा शांत होऊ शकतो. दुसरं म्हणजे जिथे आपण अखंड दिवा लावलेला आहे तिथे डायरेक्ट हवा येणार नाही याचीसुद्धा काळजी घ्यायची आहे. तिथे फक्त मुलं फॅन वगैरे लावणार नाही याचीसुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि शक्य झालं तर तुम्ही त्या अखंड दिव्यावर काच असतो ना ती ठेवली तर अतिशय उत्तम. बघा, त्या काचेमुळे काय होईल की हवा असेल, वारा असेल, यामुळे दिवा हा सारखा सारखा शांत होणार नाही, प्रोटेक्शन राहील आणि एकदम हवा त्या दिव्याला लागणार नाही आणि तुमचा दिवा सारखा सारखा शांत होणार नाही. या गोष्टीची काळजी मात्र आपल्याला आवर्जून घ्यायची आहे. आणि दिव्यामध्ये वेळोवेळी तेल संपतं का, तर तेल संपतं, तूप संपत आहे का, त्यामध्ये तेल टाकायचं आहे. तुपाचा दिवा असेल तर तुम्ही तूप कमी झालं की त्यामध्ये तूप टाकायचं आहे. आणि रात्री झोपताना तुम्हाला आपल्या दिव्याची काजळी काढायची आहे. दिव्याची ज्योत वरती करून घ्यायची आहे आणि काजळी आल्यावरती खूप काजळी त्या वातीला येण्यापूर्वीच आपल्याला काजळी काढून घ्यायची आहे. यामुळे अखंड दिवा जो आहे तो नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये अजिबात शांत होणार नाही आणि तो अखंड दिवा तेवत राहील. या दिव्याची दिशा कोणती असावी, म्हणजे दिवा कुठे ठेवावा, तर तेलाचा दिवा अगदी तुम्ही मधोमध, तुम्ही तुमच्या घटाच्या मधोमध जरी हा दिवा ठेवला तरी काही हरकत नाही. पण तुम्हाला वाटत आहे की बघा, देवाच्या डाव्या बाजूला तेलाचा दिवा ठेवला जातो आणि देवाच्या उजव्या बाजूला तुपाचा दिवा ठेवला जातो. आणि नाही तुम्हाला काही समजतं तर डायरेक्ट तुम्ही मधोमध घटस्थापनेच्या जरी दिवा ठेवला तरीही चालेल. आता समजा या नवरात्रीच्या कालावधीमध्ये जर मासिक धर्म आला तर घरातल्यांकडून, मग पुरुष असेल म्हणजे तुमच्या घरातले कोणी दीर असतील, नवरा असेल, सासू सासरे असतील, यांच्याकडून ती काजळी काढून घ्या. लहान मुलांना सांगू नका, कारण काय होतं त्यांना त्या गोष्टी माहीत नसतात आणि मग त्याच्यामुळे तो दिवा शांत झाला तर मग असं जर कधी झालं तर आपल्या देवीची तीन वेळा माफी मागून लावावा.
तर नवरात्रीत अखंड दिवा कसा लावावा, दिव्याला काजळी येऊ नये म्हणून कोणती काळजी घ्यावी, अखंड दिव्यात कोणत्या वस्तू टाकाव्या, अशी सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि भक्तीची शक्ती या यूट्यूब चॅनलवर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि आपण सर्वांना सर्वांनी आपला बहुमूल्य वेळ काढून हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार. जय दुर्गा देवी नमः.